नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे पुणे लोकल जातीचा कांदा नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटलची आवक असून किमान दर चारशे ते कमाल दर सोळाशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा तीन हजार चारशे पाच क्विंटलची आवक असून किमान दर पाचशे ते कमाल दर अठराशे रुपये तर सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगणा लाल जातीचा कांदा सात क्विंटलची आवक असून किमान दर अकराशे तर कमाल दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती इंदापूर लाल जातीचा कांदा एकशे अडतीस क्विंटलची आवक असून मित्रांनो किमान दर दोनशे रुपये तर कमाल दर पंधराशे रुपये तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा अठराशे क्विंटलची आवक असून किमान दर एक हजार रुपये तर सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा बत्तीस क्विंटलची आवक असून मित्रांनो किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा पंधरा हजार पासष्ट क्विंटलची आवक असून किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा पंधरा हजार दोनशे वीस क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती जुन्नर चिंचवड जातीचा कांदा सहा हजार दोनशे बेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर तीनशे रुपये तर कमाल दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा एकशे सव्वीस क्विंटलची आवक असून किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण चारशे क्विंटलची आवक असून मित्रांनो किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड दोनशे क्विंटलची आवक असून किमान दर एक हजार पाचशे रुपये तर कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर चार हजार तीनशे नव्वद क्विंटलची आवक असून किमान दर चारशे रुपये तर कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला एकशे पंचवीस क्विंटलची आवक असून किमान दर सहाशे रुपये तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर तीन हजार अडुसष्ट क्विंटलची आवक आहे मित्रांनो, किमान दर चारशे रुपये तर कमाल दर एक हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये. तर मित्रांनो हे झाले चालू घडीचे सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा.